नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगाल समुद्र दोन्हीच्या टोकावर आणि दोन्ही समुद्रामध्ये पावसाळी वातावरण सध्या तयार आहे. परंतु ते वातावरण सध्या महाराष्ट्रात सध्या कमजोर झाले आहे. परंतु काही मॉडेल हे पाऊस येण्यास येण्याचा अंदाज दाखवत आहेत. काही मॉडेल, स्कायमेट मॉडेल हे एक आणि दोन तारखेला पाऊस येण्याचा अंदाज दाखवत आहे. कारण की शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये जे पावसाळी वातावरण तयार झाले आहे त्याची वाऱ्याची दिशा ही महाराष्ट्राच्या दिशेने आग्नेय त्या दिशेने येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात ते वारे वाहत असल्यामुळं महाराष्ट्रात पाऊस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण काही मॉडेल हे एक आणि दोन तारखेला स्कायमेट मॉडेल हे पाऊस दाखवतात, तर I am D model हे तीन आणि चार तारखेला पाऊस पावसाचा अंदाज दाखवत आहे. तसेच पाहिला असता शेतकरी मित्र, तर शेतकरी मित्र, काही राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. बेंगलोर, कर्नाटक तसेच चेन्नई या भागामध्ये तीस एकतीस तसे एक दोन तारखेला नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. परंतु काही राज्य दुसऱ्या राज्यामध्ये दोन तारखेला जो पाऊस दाखवत आहे तो दोन तारखे दोन तीन चार तारखेला गुजरात तसेच राजस्थान या भागामध्ये तीन तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि तिकडून ते वारे हे परत महाराष्ट्राकडं येण्याचा अंदाज आहे तीन आणि चार तारखेला. त्यामुळं महाराष्ट्रात पाऊस येऊ देखील शकतो. कारण चार तारखेला महाराष्ट्रात मुंबई तसेच नाशिक, जळगाव या भागामध्ये चार तारखेला पावसाचा अंदाज दाखवत आहे. तसेच नंदुरबार या चार तारखेला. परंतु शेतकरी मित्र, परत हवा ही पश्चिमेकडून इकडं वा चार तारखेला वाहत येत आहे वाहत आहे. त्यामुळं परत वातावरणात आणखीन बदल होऊ शकतो आणि पाऊस हा तीन चार तारखेला महाराष्ट्रात काही जिल्ह्यात परत पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर चार तारखेला जवळजवळ पाहिला असता शेतकरी मित्र, महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, खंडवा ते संभाजीनगर, बीडच्या काही भागामध्ये देखील पाऊस येण्याचा अंदाज आहे चार तारखेला. तसेच अहमदनगर, पुणे जरी वातावरणात बदल झालेला असला, कमजोर वातावरण झालेलं असलं तरी पण तीन चार तीन ते चार तारखेला पावसाचा अंदाज हे एशियन मॉडेल देत आहे. एशियन मॉडेल देखील चार तारखेला परत पावसाचा अंदाज द्यायला लागला आहे आणि स्कायमेट आणि I am D model तर पाऊस येणारे असे संकेत देत आहे. तर ही ताजी अपडेट रोज रोज पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.